श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामींच्या भक्ताची एक कथा ऐकणार आहोत. ही गोष्ट आहे माझ्या आयुष्यातील एका अशा टप्प्याची, जिथे मी चुकत होतो. पण ती चूक मला एका अनुभवाच्या माध्यमातून पुन्हा उभं राहायला शिकवून गेली. वयाच्या 19व्या वर्षी मी कॉलेजला जायचो. जसे बरेच जणांचं होतं, तसंच माझंही झालं. वाईट सवयी लागल्या. मित्रांच्या संगतीत मी सिगारेट ओढायला सुरुवात केली. सुरुवातीला फक्त ट्राय म्हणून घेतलेली एक सिगारेट हळूहळू सवयीत बदलली. दिवसातून एक, मग दोन आणि नंतर तर संध्याकाळचं जेवण झालं की बाहेर जाऊन सिगारेट ओढल्याशिवाय झोप लागत नसे. या सवयीचा इतका नाद लागला होता की घरी काही कळू नये म्हणून मी कपडे बदलायचो, अत्तर मारायचो, तरी कधी कधी वास राहायचाच. आईला माझ्यावर नेहमी विश्वास होता. ती म्हणायची, "माझा मुलगा कधी वाईट मार्गावर जाऊ शकत नाही." पण एक रात्री या विश्वासाची परीक्षा झाली. त्या दिवशी मी जेवण झाल्यावर बाहेर पडलो, सिगारेट ओढली आणि थोडा वेळ हवेत फेरफटका मारून घरी आलो. दरवाजा उघडताच आई समोरच उभी होती. तिच्या डोळ्यांत नेहमीप्रमाणे प्रेम होतं, पण त्या रात्री काहीतरी वेगळं होतं. "कुठे गेला होतास?" तिने विचारलं. "बस, जरा बाहेर फिरायला गेलो होतो," मी नेहमीसारखं उत्तर दिलं. ती जवळ आली आणि माझ्या हाताला धरून वास घेतला. "तू सिगारेट ओढतोस का रे?" तिचा आवाज थरथरत होता. मी लगेच नकार दिला. "नाही गं, मी का ओढीन?" ती थोडी शांत झाली, पण काहीसं अस्वस्थ वाटत होती. मग तिने हातात घरातील देव्हाऱ्यात असलेल्या स्वामी समर्थांचा फोटो दिला आणि म्हणाली, "देवतांच्या फोटोवर हात ठेवून सांग की तू सिगारेट ओढत नाहीस." त्या क्षणी काळजात धडधडायला लागलं. खोटं बोलायचं नाही हे लहानपणापासून शिकवलं होतं, पण आज स्वतःच्या सवयी लपवण्यासाठी मी देवापुढं खोटं बोलणार होतो. घाबरतच मी हात ठेवला आणि म्हणालो, "मी सिगारेट ओढत नाही." आई काही बोलली नाही, पण तिच्या चेहऱ्यावर निराशा स्पष्ट दिसत होती. मी खोलीत गेलो, पण मनात खूप गोंधळ होता. काहीतरी चुकतंय हे जाणवत होतं. दुसऱ्याच दिवशी सकाळी उठलो आणि जाणवलं की तोंडाला प्रचंड आग होत आहे. तोंडाला फोड आले होते. हळूहळू ते इतके वाढले की संपूर्ण तोंडात, घशात, जिभेवर. अगदी जेवण तर सोडाच, पाणी पिणंही त्रासदायक झालं. डॉक्टरांकडे गेलो. 7-8 दिवस औषधं घेतली, पण काही फरक पडला नाही. शरीराची उष्णता एवढी वाढली होती की तापही सहन नव्हता होत.
पण जणू अंगात आग शिरली होती. आई पाहत होती. मी आतापर्यंत खूप त्रास भोगला होता. शेवटी त्या रात्री एकटाच देव्हाऱ्यात बसलो. समोर स्वामी समर्थांचा फोटो होता. मी हात जोडले, डोळे मिटले आणि म्हणालो, "स्वामी, माझ्याकडून मोठी चूक झाली. मी घाबरून तुमच्या नावाचं खोटं बोललो. मला माफ करा. मी पुन्हा असं कधीही करणार नाही." त्या क्षणी मला काही जाणवलं नाही, पण मन खूप हलकं झालं. आश्चर्य म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर तोंडातील आग कमी झाली होती. 2-3 तासांत फोड गायब होऊ लागले आणि 24 तासांत माझं तोंड पूर्ववत झालं होतं. तो अनुभव माझ्या जीवनाला वळण देऊन गेला. सिगारेट तर मी तिथल्या तिथे सोडलीच, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे मी खोटं बोलणं सोडलं. स्वामी समर्थांविषयीचा विश्वास त्या दिवशी निर्माण झाला, जो आजही तसाच आहे. हा अनुभव मी आजही विसरू शकत नाही. श्री स्वामी समर्थ.